नमस्कार सर, माझे नाव नीरज रवींद्र शर्मा आणि सर्वप्रथम मी आयोजकांचे धन्यवाद मानतो की तुम्ही हा कार्यक्रम राबवला. त्यामध्ये सर गेल्या गेल्या 2-3 दिवसाच्या ह्या कॅम्पमध्ये ना मला खूपच छान अनुभव आलेला आहे. विशेषतः शून्यातून विश्व निर्माण करणारे जितेंद्र तोरणे सर, ज्यांनी 1200 रुपयाचं त्यांना पेमेंट होतं पहिले स्टार्टिंग, आणि ते माझ्या ऐकण्यात असं आलं की ते मंदिरात झोपून सुद्धा त्यांनी हे केलेले, त्यांना सुद्धा माझ्यासारखंच अडकून अडकून बोललं जातं ते पण, तर तरी सुद्धा त्यांनी 1200 पासून सुरू केले आणि आता त्यांचं 12 कोटी ते 15 कोटी दरम्यान टर्नओव्हर आहे सर. तर शून्यातून विश्व निर्माण कसा करावा हे त्यांच्याकडून आम्हाला शिकायला भेटलं. आणि आपले काय जिवडे सर, सॉरी सर, जिवडे सर, तात्यासाहेब जिवडे सर ह्यांनी आम्हाला CMEGP, PMEGP वगैरे ज्या स्कीम्स असतात त्याबद्दल त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. आणि सर माझा स्वतःचा व्यवसाय आहे, म्हणजे सायबर कॅफे वगैरे मी चालवतो, तर त्यासाठी मला लॅपटॉप आणि काही इक्विपमेंटची आवश्यकता आहे. त्यासाठी मी स्वतः CMEGPचा ॲप्लिकेशन केलेलं आहे आणि तो वरतून पाससुद्धा झालेला आहे लोन. फक्त आता मॅनेजरचं अप्रुव्हल थोडंसं बाकी आहे, ते झालं का माझं ते 1 लाखाचं लोन पास होईल आणि त्यानंतर माझं बिझनेस अजून ह्याला लागेल पुढं. तर नक्कीच सर. आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला भाऊसाहेब वाघ सर यांचं मार्गदर्शन लाभलं. त्यांनी आम्हाला धीरूभाई अंबानी यांच्याबद्दल हे सांगितलं, स्टोरी सांगितली त्यांनी की ते 7वी पास असून सुद्धा त्यांनी कशा प्रकारे त्यांनी कष्ट केले आणि बिझनेस उभा केला. त्यानंतर त्यांनी इंदिरा गांधी यांचं एका सेकंदात कसं जीवन चेंज झालं, म्हणजे वेळेची पण किंमत त्यांनी सांगितली की वेळेला तुमचं आयुष्य कुठे पण चेंज होऊ शकतं, तर तुम्ही प्रत्येक गोष्ट लक्ष देत जा आणि त्यानुसार तुम्ही तुमची हे वाट हे करा, चालू करा म्हणे. नंतर आज आम्हाला लाभलेले आपले काय ना सर बर्डे सर, बर्डे ना, हा नाही बर्गे सर, हां, तर बर्गे सरांनी देखील आम्हाला टेंडरबद्दल चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. आणि नक्कीच सर तुम्हाला सांगतो की मी टेंडरमध्ये नक्कीच पुढे जाणार आहे आणि नक्कीच तुमची मदत फक्त मला हवी की तुम्ही चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं आज दिवसभर सुद्धा. आणि आपले अर्शद शेख सर झाले, आपले प्रिन्सिपल साहेब झाले, तुमचं सर्वप्रथम धन्यवाद की तुम्ही हा कार्यक्रम राबवला आणि इथून पुढे देखील असे कार्यक्रम राबवत जा. त्यामुळे आम्हाला आता बोलण्याची संधी तरी उपलब्ध झाली. म्हणजे आज मी थोडं अडकून बोललो पण नक्कीच पुढच्या वेळेस चांगलं बोलेल ही गॅरंटी देतो सर. आणि माझे भाषण थांबवतो एवढं.